अफवा पसरवणाऱ्या लोकांची आम्हाला क्यू जनतेशी नाळ ठेवली नाही आणि कुठेतरी उमेदवाराला बदनाम करून. तर विषय असा आहे, अफवा पसरवणाऱ्या लोकांना आपण त्यांच्याकडे आपल्याविषयी बोलण्यासारखा मुद्दा नसल्यामुळे ते अशा अफवा पसरवतात. विकासाचा मूलमंत्र आम्हाला मिळालेला आहे आणि आप्पासाहेबांच्या नेतृत्वावर आमचा भरोसा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की आमदार शिवसेना या पक्षाचे एक कार्यसम्राट आमदार या मतदारसंघात असल्यामुळे नगरपालिकेत जर सत्ता आमदारांच्या विचारांची आली तरच या प्रभागामध्ये आणि पूर्ण गावामध्ये कामं होतील हे सर्वांना माहीत असल्यामुळे जनता आप्पांच्या आणि आमच्या पाठीमागे आहे. अफवा पसरवणाऱ्या लोकांची आम्हाला क्यू येते, कारण की त्यांच्याकडे बोलण्यासारखे मुद्दे नसल्यामुळे त्यांनी या जनतेशी नाळ ठेवली नाही आणि कुठेतरी उमेदवाराला बदनाम करून करण्याचा केविलवाणा प्रयत्न ते करतायत, पण बाकी त्यांना बोलण्यासारखं काही नाही, त्यामुळे लोक त्या या अशा अफवांना भीक घालणार नाही.